Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रामध्ये. छत्तीसगडमधील नारायणपूर जिल्ह्यात अबुझमाड भागातून मोठी बातमी समोर आली आहे. या सुरक्षा रक्षकांची नक्षलवाद्यांशी मोठी चकमक झाली आहे. या चकमकीत आतापर्यंत आठ नक्षलवादी ठार झाल्याची माहिती समोर आली आहे. तर या परिसरात अद्याप पोलिसांची नक्षलवाद्यांशी चकमक सुरूच असून नक्षलवाद्यांच्या मृताच्या संख्येत वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर दुसरीकडे या अंधाधुंद गोळीबारात एस टी एफचा एक जवान शहीद झाला असून दोन जवान जखमी झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मात्र त्यांची अधिकृत पुष्टी होणे बाकी आहे. सध्या परिसरात अजूनही अभियान सुरूच असल्याने मारले गेलेल्या नक्षलांच्या संख्येत वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. बीड लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे यांचा पराभव हा केवळ त्या भाजपाच्या उमेदवार होत्या म्हणून झाला असल्याचे वक्तव्य ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे अध्यक्ष दीपक केदार यांनी केलंय. पंकजा मुंडे या जर अपक्ष उमेदवार असत्या तर त्यांना दलित, मुस्लिम आणि गरीब मराठा समाजाने सुद्धा मतदान केलं असतं, त्यामुळे त्यांचा या निवडणुकीत विजय झाला असता असं दीपक केदार यांनी व्यक्त केलंय. लोकसभा निवडणुकीनंतर नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. महायुतीकडून शिवसेना शिंदे गटाचे किशोर दराडे यांना उमेदवारी दिली आहे. किशोर दराडे यांच्या प्रचाराची रणनीती ठरवण्यासाठी आज नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे यांच्या उपस्थितीत महायुतीची महत्त्वाची बैठक पार पडली. मात्र या बैठकीकडे राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे मंत्री छगन भुजबळ यांनी पाठ फिरवल्याने राजकीय चर्चाला उधाण आलंय. राज्यात लोकसभा निवडणुकीत भाजप महायुतीला पराभवाचा मोठा फटका बसला असून महाविकास आघाडीने आगेकूच केली आहे. त्यामुळे सध्याच्या राजकीय वर्तुळात अनेक कारणमीमांसा रंगताना दिसत आहे. अशातच अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांची नाशिक लोकसभा लढण्याची इच्छा होती, मात्र महायुतीकडून ही जागा शिंदेच्या शिवसेनेला सुटली, त्यामुळे त्यांना लोकसभा लढता आली नाही. त्यानंतर राज्यसभेची जाण्याची संधी असताना अजित पवारांनी त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना संधी दिली. नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीचे पडघम वाजले आहे. महायुतीकडून शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान आमदार किशोर दराडे यांना उमेदवारी दिली आहे. अजित पवार गटाचे महेंद्र भावसार यांना उमेदवारी दिली आहे. या पार्श्वभूमीवर आज नाशिकमध्ये पालकमंत्री दादा भुसे यांच्या उपस्थितीत महायुतीची बैठक पार पडली. या बैठकीला राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे उपस्थित होते. राजकीय परिस्थितीमुळे जनतेत संभ्रम आहे. संभ्रम दूर झाला नाही तर आगामी निवडणुकीत वाईट परिस्थिती उद्भवू शकते, असे खडेबोल महायुतीला सुनावले आहे. बैठकीनंतर माणिकराव कोकाटे पत्रकारांशी संवाद साधताना नाशिक शिक्षक मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराबाबत ते अनभिज्ञ असल्याचं दिसून आलं. त्यामुळे महायुतीतील नेमकं चाललंय तरी काय असा सवाल उपस्थित होतोय. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. वाळू तस्करांच्या शिरजोरीचा आणखी एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. यात रेती तस्करांनी भर दिवसा रस्त्यावर चक्क तलाट्यासह कोतवालाला मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. ही घटना यवतमाळ दिग्रस तालुक्यात घडली असून या मारहाणीचा व्हिडिओ सध्या समाज माध्यमांवर प्रसारित होत आहे. त्यामुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली असून या वाळू तस्करांच्या शिरजोरीला कोणी आळा घालणार आहे का असा प्रश्न उपस्थित होतोय. गेल्या काही दिवसांपासून पुणे जिल्हा हा गुन्हेगारी घटनेमुळे चांगलाच चर्चेत आलाय. कल्याणी नगरच्या पोर्शे कार अपघात प्रकरणानंतर पुण्यातील गुन्हेगारीचा मुद्दा आणखीच ऐरणीवर आलाय. या सगळ्यांमुळे पोलीस दलाच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. अशातच आता पुण्यातून आणखी एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. पुण्यातील उच्चभ्रू परिसर समजल्या जाणाऱ्या औंध परिसरात मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या एका वृद्ध व्यक्तीला दारूच्या नशेत असणाऱ्या टोळक्याने मारहाण केली आहे. यामध्ये वृद्ध व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. समीर रॉयल चौधरी असे मयत वृद्धाचे नाव आहे. लोकसभेला झालेल्या दारुण पराभवानंतर महायुतीमध्ये नाराजीचा सूर कायम आहे. महायुतीतील अजित पवार गटावर विशेष करून भाजपाच्या गोटातून सातत्याने टीका केली जात आहे. सध्याच्या मुखपत्रातूनही अजित पवार गटावर टीका करण्यात आली आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीमध्ये अजित पवार गट असणार की नाही आणि स्वबळावर निवडणूक लढवली जाईल की एकत्रित लढवली जाईल याबाबत अजून स्पष्टता आली नाही. नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी आज महायुतीची महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली आहे. पालकमंत्री दादा भुसे, भाजप आमदार राहुल ढिकले, देवयानी फरांदे, माजी खासदार हेमंत गोडसेंच्या उपस्थितीत बैठकीला सुरुवात झाली आहे. महायुतीचे घटक पक्षातील पदाधिकारी या बैठकीला उपस्थित आहे. मात्र या बैठकीकडे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री छगन भुजबळ यांनी पाठ फिरवली आहे. त्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय.
लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला धोबीपछाड दिल्यानंतर महाविकास आघाडीमध्ये कुजबूज सुरू झाल्याची चर्चा होती. मात्र आज महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांची एकत्रित पत्रकार परिषद घेत सर्व चर्चांना पूर्णविराम देतानाच आगामी विधानसभा निवडणूक पूर्ण ताकदीने आणि सर्व घटकांना सामावून घेत लढणार असल्याची घोषणा केली आहे. त्यामुळे महाविकास आघाडी पुन्हा एकदा विधानसभेला एकत्रित दिसणार असल्याचं स्पष्ट झालंय. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.